पाठवा, राज्य सरकारने रुपये द्यायची गरज नाही अशी आवर्जून आपण मागणी केली होती. परंतु ठाकरे सरकारने शेवटपर्यंत आपला प्रसाद योजनेचा, आपल्या आई तुळजाभवानीचा प्रस्ताव जो आहे तो केंद्राकडे पाठवला नाही. स्वतः तर रुपया दिला नाही, परंतु केंद्राकडे देखील तो प्रस्ताव पाठवला नाही. पीक विम्याच्या बाबतीत देखील हेच झालं. प्रचंड नुकसान झालं होतं, परंतु साधी बैठक लावली गेली नाही. आपलं सरकार आल्यानंतर खूप मोठे बदल होत गेलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की तुळजापूरचा कायापालट करण्यासाठी तेराशे कोटी रुपये मंजूर झालेत. आपल्या रस्त्यासाठी साधारण दीडशे कोटी रुपये मंजूर झालेत आणि येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये आपलं तुळजापूर जे आहे ते पूर्णतः बदललेलं दिसेल. इथलं दरडोई उत्पन्न आपल्याला वाढवायचं आहे आणि त्या अनुषंगाने देखील प्रामाणिक प्रयत्न सुरू आहेत. इथे मोठ्या संख्येने माता भगिनी उपलब्ध आहेत, उपस्थित आहेत. तुम्हाला मला आवर्जून एक विषय मांडायचा आहे तुमच्यासमोर. आपल्याला कल्पना आहे की नरेंद्र मोदी साहेब दोन हजार चौदा मध्ये पंतप्रधान झाले. महिलांचे